लोकनेते काकासाहेब जी जी चव्हाण माध्यमिक आश्रमशाळा करगाव येथे बालदिन उत्साहात साजरा. आज दिनांक चौदा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी शालेय परिपाठाच्या वेळेत स्वतंत्र भारताचे पहिले पंतप्रधान स्वर्गीय पंडित जवाहरलाल नेहरू अर्थात चाचा नेहरू यांची आज जयंती करगाव आश्रमशाळेत अतिशय उत्साहात साजरी करण्यात आली. या प्रसंगी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी प्राथमिक विभागाचे माननीय मुख्याध्यापक श्रीयुत पी आर राठोड सर होते. स्वर्गीय नेहरूजींच्या प्रतिमेस माध्यमिक विभागाचे मुख्याध्यापक श्रीयुत पी जे पाटील सर यांच्या शुभहस्ते माल्यार्पण करण्यात आले. यावेळी व्यासपीठावर विद्यालयाचे पर्यवेक्षक श्रीयुत ए बी राठोड सर तसेच आर एस पी विभाग प्रमुख श्रीयुत एस एन राठोड सर आणि दोन्ही विभागाचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वृंद उपस्थित होते. या प्रसंगी काही विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केलीत. शिक्षक मनोगत श्रीयुत बी एम मालपुरे सर व श्रीयुत पी के मोरे सर यांनी व्यक्त केलेत. श्रीयुत एस एन राठोड सर यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक व आभार मानलेत. शालेय परिपाठाच्या वेळी अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात सदर कार्यक्रम पार पडला. सिटी इंडिया न्यूजसाठी चाळीसगाव तालुका उपसंपादक विकी पानकर. संपर्क क्रमांक शहाऐंशी शून्य पाच शून्य सात अठ्ठेचाळीस एकसष्ट.